जय गजानन रसिको, नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. कालच होलिका दहन केल्यानंतर आज आपण सगळे धुलीवंदन हा रंगाचा उत्सव साजरा करत आहोत. त्याबद्दल आपल्या सर्वांना रंगीत शुभेच्छा. पुरातन काळापासूनच श्रीकृष्ण आणि गोपिकांनी गोकुळात खेळलेल्या होळीचे वर्णन आपण बऱ्याच काव्यांमधून वाचत आणि ऐकत आलो आहोत. त्याच प्रसंगाचे वर्णन पुढील गीतामध्ये आपल्यासमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
रंग रंग रंगात, रंग रंग रंगात, रंग रंग रंगात, रंगला रंगला रंगला, रंगात रंगला भक्तीत भिजला, रंगात रंगला भक्तीत भिजला, गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग, रंगात रंगला भक्तीत भिजला, रंगात रंगला भक्तीत भिजला, गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग. गोकुळीचे ते अवघे जन, बासरी नादे गेले रंगून, रंगून गेले बासरी नादे, रंगून गेले बासरी नादे, गोकुळीचे ते अवघे जन, बासरी नादे गेले रंगून, वृंदावन हे झाले लाल, वृंदावन हे झाले लाल, गोप गोपीच्या संग, गोकुळीचा श्रीरंग गोकुळीचा श्रीरंग। निर्मळ सात्विक शुद्धतेचा रंग केशरी हा त्यागाचा। निर्मळ सात्विक शुद्धतेचा रंग केशरी हा त्यागाचा। नसे जन्मदा माय यशोदा, नसे जन्मदा माय यशोदा, रंगवी आनंद कंद। गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग। तन हे भरले निर्मळ पात्र, रंग गुलाबी प्रीत त्यात। तन हे भरले निर्मळ पात्र, गम ग म ध ग ध म ग सा, मधनी मधनी मनी ध म ग, धनी सा धनी सा धनी सा ग सा। तन हे भरले निर्मळ पात्र, रंग गुलाबी प्रीत त्यात। अंतरंगी राधा राणी, अंतरंगी राधा राणी, रंगविते गोविंद। गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग। भक्त उधळीती अबीर गुलाल, नाम स्मरणी श्री गोपाळ। भक्त उधळीती अबीर गुलाल, नाम स्मरणी श्री गोपाळ। भक्ती रंगी रंगून गेला, भक्ती रंगी रंगून गेला, नाचे नाच मुकुंद। गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग। रंगपंचमी रोजच चाले, भाव भक्तीचे रंग निराळे, रंगपंचमी रोजच चाले. ग म ध ग म धनी म धनी सा ग म ध ग म धनी म धनी सा धनी सा. रंगपंचमी रोजच चाले, भाव भक्तीचे रंग निराळे. सरले माझे आणि मी पण, सरले माझे आणि मी पण, बघता रास निरंग. गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग. रंगात रंगला भक्तीत भिजला, रंगात रंगला भक्तीत भिजला, गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग, गोकुळीचा श्रीरंग. वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ, वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ. यशोदेचा बाळ कान्हा नंदाचा नंदलाल, यशोदेचा बाळ कान्हा नंदाचा नंदलाल. वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ, वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ. श्रीरंग गोविंद गोपाळ, श्रीरंग गोविंद गोपाळ, श्रीरंग गोविंद गोपाळ. वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ, वाजवा हो टाळी म्हणा गोविंद गोपाळ, गोविंद गोपाळ, गोविंद गोपाळ.